बटाट्याचे चिप्स करताना बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो की चिप्स काळे पडतात, पिवळे होतात किंवा कळवट लागतात. पण असा प्रॉब्लेम कधीच नाही येणार, कारण मी आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आले. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला असला प्रॉब्लेम कधीच नाही येणार. अगदी परफेक्ट आणि पांढरे शुभ्र असे चिप्स बनवून तयार होतात. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नंतर कुठल्याच चिप्सचा व्हिडिओ रेसिपी बघण्याची गरज नाही पडणार याची मला खात्री आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी बाजारातून 4 ते 5 किलो बटाटे घेऊन आले. अगदी ताजे आणि फ्रेश असे बटाटे आहेत. पांढरट बटाटे आणलेत मी. बाजारात पिवळ्या कलरचे जे बटाटे असतात त्याने आपले चिप्स हे पिवळट होतात आणि असला पांढरट बटाटा घेतला तर तो त्याची साल काढल्यानंतर अगदी पांढरा शुभ्र असा कलर त्याचा निघतो. असे बटाटे घेतल्यावर आपले चिप्स पांढरे होतात. सगळ्या बटाट्यांचे छिलरने आपण साल काढून घ्यायची. साल कुठेही राहता कामा नये, कारण साल राहिल्यानेच आपले चिप्स हे सुकल्यानंतर कडेकडेने असे काळपट दिसतात. आता छिलरने मी व्यवस्थित अशा हलक्या हाताने सगळे चिप्स तयार करून घेतलेत. अगदी हलक्या हाताने करायचे आणि महत्त्वाचं म्हणजे पाण्यातच करायचे. अगदी त्यांना हवा लागली तर ते लालसर होतात, पाण्यात केल्यामुळे पांढरे शुभ्र राहतात. तुम्ही बघू शकता असे पातळ पातळ मी केलेत. दाबून जर आपण बटाटा किसला तर ते असे जाडसर चिप्स तयार होतात. हलक्या हाताने केल्यावर पातळ तयार होतात. मी डिझाईनचे चिप्स देखील केलेत. एक बटाटा असा आडवा आणि उभा हात असा घेऊन आपले डिझाईनचे चिप्स तयार होतात. पण हे डिझाईनचे चिप्स थोडे जाडसर होतात. दाबून हात बटाट्याला घ्यावा लागतो, कारण तेव्हाच हा डिझाईनचा आकार पूर्ण गोलसर चिप्स येतो किंवा तुकडे पडतात. हलक्या हाताने केल्यावर तुकडे पडतात, त्यामुळे असा दाबून हात घ्यावा लागतो. जाडसर चिप्स येतात डिझाईनचे. मी असेच अर्धे प्लेन आणि अर्धे डिझाईनचे असे चिप्स सगळे तयार करून घेतलेत. आता मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ पांढरं पाणी येईपर्यंत मी सगळं स्टार्च निघेपर्यंत स्वच्छ बटाट्याचे चिप्स धुवून घेतलेत. एका मोठ्या पातेल्यात मी पाणी गरम करून चवीनुसार मीठ टाकले. मीठ थोडं आपण जास्तीचं टाकूया, कारण पाणी भरपूर असतं चिप्ससाठी. आता याला झाकून एक उकळी आणूया. अगदी उकळी आल्यानंतर आपण आपले चिप्स याच्यात टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता उकळी आली आता. आता आपण सगळे चिप्स टाकून मोठा गॅस करून आपण झाकण लावून याला उकळी येण्याची वाट बघूया. अगदी 4 ते 5 मिनिटात याला उकळी यायच्या आधीच आपण गॅस बंद करायचा आहे. तुम्ही लक्षात घ्या, गॅस उकळी यायच्या आत बंद करायचा आहे. आणि आता हा आपला चिप्स 70 ते 80% आपल्याला शिजून होतो. गॅस बंद केल्यानंतर अगदी घड्याळावर टाईम लावून तुम्ही 1 मिनिटासाठीच याला झाकण लावायचं आहे. आता झाकण लावून झाल्यावर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आणि 70 ते 80% असा हा किस शिजून तयार होतो. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट शिजला आहे. आता आपण याला पटपट पाण्यातून बाहेर काढायचं आहे. अजिबात पाण्यात जास्त वेळ राहू द्यायचा नाही किंवा एका भांड्यात आपले चिप्स ठेवायचे नाहीत, कारण शिजण्याची प्रोसेस ही चालूच राहते. आता सगळे चिप्स काढल्यानंतर आपण उन्हामध्ये एक एक असे पटपट मोकळे करून पसरून द्यायचे.
आता 2 ते 3 दिवस वाळवल्यावर तुम्ही बघू शकता अगदी कोरडे आणि मोकळे असे चिप्स हे तयार झालेत. सुकल्यानंतर किती पांढरे शुभ्र असे हे बटाट्याचे चिप्स दिसत आहेत. कुठेही काळवटपणा किंवा पिवळटपणा दिसत नाही आहे. तुमच्या लक्षात आलं असेल कुठेही तुरटीचा वापर मी केलेला नाही आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तळल्यानंतर अगदी सेकंदात वरती येतात हे, इतके हलके फुलके असे चिप्स तयार झालेत आणि पूर्ण पांढरे शुभ्र तयार झालेत आपले चिप्स. मी डिझाईनचे आणि प्लेन दोन्ही प्रकारचे चिप्स तुम्हाला तळून दाखवते. अगदी पांढरे शुभ्र आणि मऊसूद असे आपले चिप्स तयार झालेत. तुमच्या लक्षात आलं असेलच की तुरटीचा वापर नाही केला मी. रात्री जर तुम्ही चिप्स करत असणार तर तुरटीचा वापर नक्की करा, कारण रात्रभर पाण्यात राहिल्यामुळे त्याला स्टार्च हा सगळा मोकळा होण्यासाठी आपल्याला तुरटी फिरवावीच लागते. मी सकाळीच करते, कारण पाणी उकळेपर्यंत आपले चिप्स भरभर असे तयार होतात. त्यामुळे मी सकाळीच तुरटीचा वापर न करता लागलीच चिप्स करून घेते आणि लगेच ते उकळवून सुकवत घालते. त्यामुळे मला तुरटीची गरज नाही पडत. तरीसुद्धा इतके पांढरे शुभ्र आणि मऊसूत असे चिप्स हे तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता किती असे मऊसूत आणि छान असे आपले चिप्स तयार झालेत. असेच उन्हाळ्याच्या नवनवीन रेसिपी मी टाकल्या आहेत चॅनलवर. मला खात्री आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. असे छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.